आज धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे. नैतिकतेच्या आधारावर जरी राजीनामा दिला असं सांगितलं जात असेल तर पण त्यांच्या ट्विटमधून काही वेगळंच येते. स्वर्गीय संतोषी देशमुख यांची जी हत्या झाली ती अत्यंत क्रूरपणे झाली. जगाच्या न्यायव्यवस्थेमध्ये, जगाच्या कायद्याच्या भाषेमध्ये जेवढ्यात मोठी शिक्षा आहे ती शिक्षा जरी दिली तर ह्या नालायक, ह्या अमानुष लोकांना ती शिक्षा कमी पडेल. इतक्या क्रूरतेनं माणुसकीचा केलेला खून आहे आणि हे सगळं काही झालंय तर हे सगळं राजकीय गुंड पोचल्याचा परिणाम आहे. आज जरी बीडमध्ये हे चित्र तुम्हाला दिसत असेल तर कमी जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे चित्र आहे. काही ठिकाणी रेती माफिया पोचले जातात तर काही ठिकाणी राखाचे माफिया पोचले जातात, काही ठिकाणी विटाचे माफिया पोचले जातात, काही ठिकाणी मुरुम माफिया पोचले जातात, काही ठिकाणी गुटखा माफिया पोचले जातात. परंतु हे माफिया पोचून त्यांचा आपल्या राजकीय कारकिर्दीसाठी फायदा करून घेणे ही महाराष्ट्राची आता नव्यानं संस्कृती उदयास येते. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला प्रचंड उशीर केलाय. जे काही घटनाक्रम झालाय तो त्यांच्या जिल्ह्यातला होता, त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी केलेला होता. यामध्ये त्यांनी तात्काळ राजीनामा देणं अपेक्षित होतं. काल जेव्हा स्वर्गीय संतोषी देशमुख यांचे हत्येचे जे व्हिडिओ व्हायरल झाले, अख्खा महाराष्ट्र हलला. म्हणजे ज्या एखाद्याचं जर हृदय जरी पाषाणाचं असेल तर त्या माणसाच्या देखील डोळ्यामध्ये अश्रू होते. आणि हे संतापाची लाट आहे, प्रचंड संतापाची लाट आहे की हे जे काही घडलंय हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये चीड आहे आणि हे राजकीय व्यवस्थेविषयी चीड आहे. कमी जास्त प्रमाणामध्ये तुम्ही आम्ही मतदार देखील यासाठी जबाबदार आहोत. आपल्याला देखील आज एक सवय पडली की 2-4 हजार रुपये घ्यायचे, मतदान करायचं आणि त्या एका धनदांडग्या माणसाला निवडून द्यायचं. परंतु ज्या आपण हे विचार नाही करत की आपण राजकीय व्यवस्थेत एक गुंड तयार करतोय. महाराष्ट्राच्या एक राजकीय व्यवस्थेला एक नवीन पायंडा पडतोय. ज्या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचे गोडवे दिल्लीपर्यंत गायल्या जात होते, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या राजकीय महाराष्ट्राच्या अख्ख्या देशामध्ये ज्या महाराष्ट्राच्या राजकीय व्यवस्थेविषयी गुणगान गायलं जात होतं, अभिमानानं आम्ही सांगत होतो की आम्ही आमच्या महाराष्ट्राच्या राजकीय पार्श्वभूमीमधून येतो की जिथं यशवंतरावजी चव्हाण सारखे लोक घडलेले आहेत, शंकररावजी चव्हाण सारखे लोक घडलेले आहेत, त्या महाराष्ट्राचा एक वेगळा पायंडा होता. परंतु ज्या पद्धतीचं आज हे राजकारण होत आहे आणि ह्यासाठी जबाबदार आपणही आहोत. म्हणजे निवडून यायचं, निवडून येऊन सत्ता हस्तगत करायची, सत्ता हस्तगत केल्यानंतर त्या सत्तेतून प्रचंड पैसा उभा करायचा, प्रचंड पैसा उभा केल्यानंतर काही गुंड पोसायचे, त्या गुंडाच्या मार्फत परत चुकीचे कामं करायचे, अवैध कामं करायचे, माफिया तयार करायचे, त्याच्यातून पैसा उभा करायचा आणि त्या पैशाच्या जीवावर ते मतदारांना पैसे वाटायचे, दारू पाजायचे आणि निवडणुका जिंकायच्या. महाराष्ट्रामध्ये हे जे काही घडतंय ना, हे अत्यंत गंभीर बाब आहे. राज्य शासन म्हणून शासनाने काय कारवाई केली आहे तर माझ्या मते शून्य आहे. माझं मत असं आहे की याबाबत महाराष्ट्राचं जे काही आज सध्याचं सरकार आहे, हे सरकार यासाठी यांनी डोळेझाक केली होती. चला ठीक आहे, जे होते ते होऊ द्या, कारण की असे काही गब्बर लोक ह्या प्रकरणात अडकले होते. परंतु भारताची न्यायव्यवस्था ताकदवान आहे. आता जे काही तिथल्या संबंधित कलेक्टरांना आणि कलेक्टर साहेबांनी आणि SP साहेबांनी जे काही काम केले ते पूर्वी करायला हवं होतं. परंतु आज बोलण्यासाठी शब्द नाही. काल ते व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण माणूस म्हणून जगण्याच्या लायकीचे आहोत का, हा प्रश्न निर्माण व्हायला लागला. माझ्यासारख्या चळवळीतला कार्यकर्ता 30-25 वर्षापूर्वी एक समाजसेवेचं व्हिजन घेऊन किंवा एक वेगळा विचार करून राजकीय व्यवस्थेमध्ये आलाय. आज मला स्वतःला पण आज राजकीय पक्षामध्ये मी काम करतोय जे लाज वाटायला लागली. आपण कुठल्या थराला जातोय? ते एखाद्या माणसाविषयी दुश्मनी काढायची असेल तर ही पद्धत असते आणि ह्या टोकाला जाऊन आपण एखाद्या माणसाला संपवणार आहोत, ही अत्यंत वाईट घटना आहे. मला असं वाटतंय की ह्या याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेतलाय, तो राजीनामा पुरता मर्यादित न राहता त्यांना तात्काळ त्यातनं आमदार पदावरून काढून टाकावं, त्यांना पक्षातून काढून टाकावं आणि त्या माणसाचं राजकीय करिअर संपवावं. कारण की जर तुम्ही तुमच्या राजकारणाचा फायदा समाजाची हत्या करण्यासाठी, समाजात चुकीच्या गोष्टी पसरवण्यासाठी करणार असाल तर तुमच्यासारख्या लोकांचं राजकारण आम्हाला नकोय. कारण हा जर पायंडा महाराष्ट्रात पडत गेला तर उद्या चांगले माणसं राजकारणात येणार नाहीत आणि जे काही लोक येत आहेत ते तुमच्या भीतीपुढे जगतील. माझी आज प्रशासनाला विनंती आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काय कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न आहेत तिथल्या SP साहेबांनी, तिथल्या कलेक्टरांनी स्थानिक गुंड आजच तपासले पाहिजे. उद्या एखादा वाल्मिक कराड परभणी जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये तयार होण्यापेक्षा आजच असे जे छोटे छोटे लोक आहेत ते आजच ठेचले पाहिजे आणि महाराष्ट्राला ह्या भयमुक्त राजकारणापासून अलिप्त केलं पाहिजे. आज प्रचंड चीड आहे, प्रचंड राग आहे. या विषयावर किती जरी बोललं तरी कमी आहे. मी त्या संतोषजी देशमुख यांच्या जे काही हत्या झाली त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि निषेध करूनही किती किती जरी निषेध केला तर तो कमीच आहे. ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे. संतोषजी देशमुख, तुम्ही आम्हाला माफ करावं. आम्ही माणूस म्हणायच्या लायकीचे पण नाहीये. आम्ही जे काही करतोय ते अत्यंत नीच आहे. माणूस म्हणून घ्यायची देखील आम्हाला लाज वाटायला लागली आहे. त्या त्या कुटुंबाचा काय दोष ज्याच्या घरी या अशा प्रकारच्या घटना घडल्या आहेत. आम्ही त्या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबासोबत आमचं सांत्वन आहे, परंतु असल्या घटना परत घडू नये यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. आणि भविष्यात लोक निवडून देत असताना 2000-3000 रुपये घेऊन निवडून देण्यापेक्षा त्या माणसाचे चरित्र तपासलं पाहिजे आणि चरित्र तपासूनच भविष्यातले लोकप्रतिनिधी आपल्याला उभे करायचे आहेत. जोपर्यंत आपण हे करणार नाही तोपर्यंत अशा घटना वेळोवेळी घडतील भविष्य. आणि माझं आताही असं मत आहे की जगातली जेवढ्यात क्रूर शिक्षा आहे ती क्रूर शिक्षा ह्या सर्व आरोपीला झाली पाहिजे. फक्त फाशी देऊन 2-4 मिनिटांमध्ये त्यांच्या पीडा संपून त्यांना शिक्षा देणं चुकीचं ठरेल. सगळ्यात जास्त कठोरात कठोर शिक्षा दिली पाहिजे. त्याशिवाय महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये न्यायव्यवस्थेची भीती निर्माण होणार नाही.